मित्रांनो, मुक्या प्राण्यांना देखील भावना असतात आणि ते नेहमीच आपल्या मनातील भावना आपल्या वागण्यातून दाखवण्याचा प्रयत्न करत असतात. आपलं कर्तव्य एवढंच आहे की ते आपल्याला समजून घेता आलं पाहिजे. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. काय आहे नक्की तो व्हिडिओ, चला तर मग पाहूया. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एक कुत्रा म्हणजेच श्वान गणपतीच्या मूर्तीच्या समोर बसलेला असतो आणि तिथेच एक छोटा मुलगा देखील उभा असतो. जेव्हा हा मुलगा त्या श्वानाला बाप्पाच्या मूर्तीपासून दूर करण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस मात्र हा श्वान प्रचंड रागावतो आणि त्या मुलावर तो अक्षरशः जोरजोरात भुंकू लागतो. जरी त्या श्वानाला बोलता येत नसलं तरी तो हेच सांगण्याचा प्रयत्न करतो की मला बाप्पापासून दूर करू नका, मला बाप्पासोबतच राहू दे. हे त्याच्या वागण्यातून स्पष्ट दिसून येतं आणि तो तिथेच बाप्पाच्या पायाजवळ नतमस्तक होतो. मित्रांनो, मुक्या प्राण्यांना देखील भावना असतात, त्यांना नेहमीच समजून घेत चला. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये त्या श्वानाला कोणत्याही प्रकारची दुखापत करण्यात आलेली नाहीये. त्या श्वानाला गणपती बाप्पाबद्दल असलेलं प्रेम या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला नक्की शेअर करा.